मुक्ताईनगर तालुक्यात मंगळवारी सकाळी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. सकाळी सात ते दहा या तीन तासाच्या मुसळधार पावसाने गोरक्षगंगा नदीच्या काठावरील सुमारे पंधरा गावांना पुराचा मोठा फटका बसला. अनेक लहान मोठ्या नाल्यांना पूर आल्याने पुराचे पाणी गावामध्ये शिरले. पुरामुळे अनेक घरांमध्ये पाणी घुसून जीवनावश्यक वस्तूंचे मोठे नुकसान झाले आहे. कुर्रा येथील बाजारपेठेतही पाणी शिरल्याने व्यापाऱ्यांची धावपळ उडाली. या अचानक आलेल्या पावसाने शेतीचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान केले असून अनेक शेतजमिनी खरडून गेल्या आहेत. या नैसर्गिक आपत्तीत एक दुर्दैवी घटना घडली आहे. काकोडा येथील सत्तावीस वर्षीय किरण मधुकर सावळे हा युवक पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्याचा शोध घेण्यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच मुक्ताईनगरचे तहसीलदार गिरीश वखारे यांनी तत्काळ कुर्रा गावाकडे धाव घेतली. मात्र धामणगाव देशकुडा जवळील नाल्याला पूर आल्याने त्यांचाही मार्ग थांबला आणि ते तेथेच अडकून पडले. प्रशासनाकडून तातडीने मदत कार्य सुरू करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, परंतु सततच्या पावसामुळे मदत कार्यात अडथळा येत आहेत. या पावसाने परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थ मध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील पुन्हा व जोधनखेडा या गावामध्ये पाणी शिरले असून पूरस्थिती आहे. संबंधित तालुक्याचे प्रांताधिकारी, तहसीलदार, महसूल व कृषी खात्याचे अधिकारी नुकसानीची पाहणी करून पंचनामे करीत आहेत. बाधित कुटुंबासाठी तातडीने अन्न, पिण्याचे पाणी व बिछायताची व्यवस्था करण्यात आली आहे. जिल्हा प्रशासनाने सांगितले की आपत्तीग्रस्तांना शासनाकडून मदत व नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. विनायक झालते यांचा रिपोर्ट, news marathi, मुक्ताईनगर.